नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक प्रॉमिस तुम्ही मला कराल का? जर तुम्हाला मी स्पेलिंग बनवायला शिकवल्यात आणि या व्हिडिओमधून तुम्हाला असं वाटलं की स्पेलिंग बनवता येऊ शकतील, पाठांतराची कटकट बिलकुल नाही आहे, तर जाताना सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबाल आणि हा व्हिडिओ आहे तो सगळ्यांपर्यंत शेअर कराल. सो बघा, जास्त वेळ घेत नाही आहे, थेट मुद्द्याकडे येतो आहे. जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी तुम्ही ज ऐकता त्यावेळी तुम्हाला काय वाटतं, काय लिहावं असं वाटतं? तर तुमच्यातले काही जण म्हणतील, सर आमच्या डोक्यामध्ये जे येतो. एक लक्षात ठेवा, स्पेलिंगच्या शेवटी कधी तुम्ही जेव्हा ज ऐकता ना इंग्रजीमध्ये, तुम्हाला मराठीमध्ये आपण जरी जे असं वाटत असेल तरी इंग्रजीमध्ये तुम्हाला ज आवाजासाठी जनरली दोन कन्सेप्ट लक्षात ठेवायचे आहेत. एक म्हणजे जी ई आणि दुसरी कन्सेप्ट म्हणजे डी जी ई. आता तुम्ही म्हणणार हा डी म्हणजे ड झाला, पण लक्षात ठेवा जच्या अगोदर हा जो डी आहे तो सायलेंट आहे. आता तुम्ही म्हणणार सर ओके, तुम्ही सांगितलं की जी ई लक्षात ठेवतो, पण मग आम्हाला कसं कळणार की डी जी ई लावायचं आहे का फक्त जी ई लावायचा आहे? सो या व्हिडिओमधून मी ही सगळी कन्सेप्ट तुमची क्लिअर करणार आहे. सो बघा इकडे सिम्पली आहे, जेव्हा तुम्हाला डी जी ई लावायचं असेल ज आवाजासाठी तेव्हा तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं त्या ज आवाजाच्या अगोदर शॉर्ट साऊंड आला आहे का. आता तुम्ही म्हणणार सर शॉर्ट साऊंड काय आहे, तर बघा इकडे जनरली हे ए ई I O U हे पाच स्वर आहेत, त्या पाच स्वरांना आपण शॉर्ट साऊंडमध्ये कसं वाचतो, तर एला आपण म्हणतो ॲ. सो सिम्पली जेव्हा ॲ असा आवाज येईल त्यावेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे डी जी ई वापरायचं आहे. म्हणजे बघा एखादा शब्द मी सांगतो, बॅच. बॅच. आता मला सांगा बला तुम्हाला काय ऐकायला येतं आहे? बॅ, हो की नाही? आता ॲ आवाजानंतर जो तुम्हाला ज ऐकायला येतो आहे हा तुमचा नेहमी असायला पाहिजे D G E. How simple, लक्षात आलं का? सो फक्त तुम्हाला ॲ आवाज ऐकलात की तुम्हाला डी जी ई लिहायचं आहे. आता बघा ई, ईला आपण जनरली म्हणतो ए. सो जेव्हा तुम्ही ए असा आवाज ऐकाल, आता इथे ए कुठे तुम्हाला दिसतोय, तर तुम्ही म्हणणार सर प्लेज. प्लेज म्हणजे प्रार्थना, बरोबर. सो आता प्लेज स्पेलिंग तुम्ही कशी लिहिणार, एवढ्यापर्यंत बरोबर आहे प्ले, पण आता तुम्हाला जो ज लिहायचा आहे तो तुम्हाला लिहायचा आहे D G E. How simple. So हा खेळ जो आहे ना हा फक्त शॉर्ट साऊंडचा आहे, लक्षात आलं का? जो शॉर्ट साऊंड तुम्हाला ओळखायला आलं की तुम्ही डी जी ई बरोबर लिहिणार. आता इथे बघा अजून एक कुठला शब्द आहे, स्लेज. स्लेज म्हणजे आपण म्हणते आपण एखाद्याला स्लेजिंग करतो क्रिकेटमध्ये. सो स्ले तुम्ही कसा लिहिणार, तुम्ही म्हणणार sir S L E sleigh. पण त्यानंतर जर शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला ज म्हणायचं आहे तुम्ही म्हणणार डी जी ई. सो तुमच्या स्पेलिंग इझिली तयार होत आहे. त्यानंतर आय, आयचा शॉर्ट साऊंड आहे ई. ई तुम्हाला कुठे बघायला मिळते, जसं की ब्रिज. आता ब्रिज हा ब्री. पण शॉर्ट साऊंड नंतर जर तुम्हाला आता ज म्हणायचं आहे, तुम्हाला म्हणायचं आहे D G E. Problem solve. Fridge, free तुम्ही कसं लिहिणार? फ्री, त्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे D G E. How simple. So तुम्हाला फक्त शॉर्ट साऊंड लक्षात आले तर तुम्हाला डी जी ई लक्षात येईल. त्यानंतर ऑ, ऑ जो साऊंड आहे ज्याला आपण ओ म्हणतो, जसं आता इथे बघा लॉज, लॉज, लॉ. आता ऑ आवाजानंतर तुम्हाला जेव्हा ज लिहायचं आहे तुम्हाला लिहायचं आहे डी जी. How simple. त्यानंतर अ, अ आवाजासाठी इंग्लिश लोक यूचा वापर करतात. जसं बघा इथे ग्रज, ग्रज म्हणजे कुरबुर करणे, पाठीमागून एखाद्याच्या बोलणे. सो ग्र तुम्ही कसा लिहिणार? असा लिहिणार ग्र. आता ज कसा लिहिणार तुम्ही? D G E. How simple. तसाच एक शब्द आहे जज. जज, जला तुम्ही लिहिणार जे यू आणि पुढच्या जसाठी तुम्ही लिहिणार डी जी ई. सो काय डी जी ईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की नाही? फक्त शॉर्ट साऊंड माहिती असणं गरजेचं आहे. शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला डी जी ई लिहायचं आहे. आता तुम्ही म्हणणार सर डी जी ई लिहायचं समजलं, पण मग कधी कधी कन्फ्युजन होईल की मग तो डी कधी लिहायचा नाही, फक्त जी कधी लिहायचं. सो बघा सिम्पली जास्त करून तुम्हाला लॉंग साऊंडमध्ये तुम्हाला फक्त जी लिहायचं आहे, कधी लॉंग साऊंडमध्ये डी जी लिहायचं नाही, हे लक्षात घ्या. आता लॉंग साऊंड म्हणजे काय, तर हेच पाच वर आहेत ना, ते लॉंग साऊंडमध्ये सुद्धा बोलले जातात. जसं की हा ए आहे, तुम्ही जसं ॲ म्हणता ना त्यालाच तुम्ही ए सुद्धा म्हणता. आणि खास करून हे शब्द जास्त आहेत. जसं की तुम्ही जेव्हा ए असं म्हणाल ना, ए हा ए नाही बरं का, हा ए, हा ए, त्यावेळी तुम्ही ए लिहू शकता त्याच्या ठिकाणी. जसं आत्ता बघा इकडे केज, केज म्हणजे पिंजरा. सो के ज, के ज. सो जेव्हा ए आवाजासाठी तुम्ही ए लिहिताय तो लॉंग साऊंड असणार आणि त्यावेळी तुम्हाला डी लिहायचा नाही. थोडक्यात काय, जर तुम्ही ए आवाजानंतर ज ऐकलं तर तुम्हाला डी लिहायचा नाही. पण पुन्हा बघा इकडे तुम्ही इथे म्हणाल सर इथे तर ए आवाजानंतर डी जी लिहिलाय, ह्या आवाजात आणि ह्या आवाजात फरक आहे. हा प्लेज आहे, प्ले ए, हा केज, हे लॉंग साऊंड आहेत. जसं वेज म्हणजे मजुरी, वेज, ए आवाजानंतर ई, लक्षात आले. पेज, पेज म्हणजे पान, पेज, लक्षात येते का? खूप सोपं आहे, तुम्ही फक्त ए आवाजाला लक्षात ठेवा. स्टेज, सो फक्त ए आवाज आणि तुम्हाला डी लिहायचा नाही हे समजेल. आता बघा, या शब्दातून मोठे शब्द, खास करून जे मोठे शब्द आहेत ना तिथे शक्यतो डी जी ईचा वापर जनरली होत नाही, टेन्शन घेऊ नका. पण तुम्ही लक्षात ठेवताना असं लक्षात ठेवा, जसं एक्सचेंज, आता हा एक्स माहितीच आहे. आता इथे बघा चेंज, चे चे चेन आणि ज. आता इथे एक गंमत आहे पण ती नंतर मी सांगणार आहे, ठीक आहे. आत्ता इथपर्यंत फक्त ए आवाजासाठी लक्षात ठेवा. एंगेज, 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 के ज, एंगेज. सो सिम्पली तुमच्या लक्षात येते की ए आवाजानंतर जर ए आवाजासाठी तुम्ही ए घेत असाल तर तुम्हाला डी लिहायचा नाही. झालं. आता इथे बघा ह्यूज. आता ह्यूज शब्द तुम्ही कसा लिहिणार, तर तुम्ही म्हणणार एच यू, बरोबर. पण हा जो यू आवाज आहे ना हा लॉंग साऊंड आहे, you. So हे शॉर्ट अँड लॉंग साऊंडमध्ये तुम्ही जर कन्फ्यूज असाल ना तर माझा व्हिडिओ बघून घ्या, किंवा जे रीडिंग किंवा रायटिंग संदर्भात जितके व्हिडिओज आहेत आपले स्पेलिंग फॉर्मेशन ते तुम्ही बघून घ्या, तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील. आणि येस, तुम्हाला जर कंटाळा येतोय स्वतः अभ्यास करायचा तर आपले ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. सो सिम्पली ह्यू आणि ज, ह्यूज. सो लक्षात आलं काय करायचं आहे. सो इथे एक गोष्ट तुमची क्लिअरली की जनरली ए आवाजानंतर किंवा लॉंग साऊंड नंतर तुम्हाला डी लिहायचा नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जरी शॉर्ट साऊंड लॉंग साऊंड असं काही असलं पण स्वरानंतर जर तुम्हाला डायरेक्टली जच्या अगोदर, ज बोलायच्या अगोदर तुम्हाला दुसरा कोणता कॉन्सोनंट लिहायचा असेल तर तिथे तुम्हाला डी लिहायचा नाही आहे. म्हणजे कसं, आता बघा इकडे एक एखादा शब्द आपण घेऊया, मर्ज. आता तुमच्या लक्षात येते मर, मर शब्द कसा लिहिणार. आता मला जे फॉलो करतायत ते स्टुडंट बरोबर लिहितील, अदरवाईज मला माहिती आहे मर शब्द तुमच्यातले बरेच जण एम ए आर लिहितील. तुम्ही जर एम ए आर डोक्यात घेतलाय ना तर तुम्ही नवीन आहात, क्लिअर. जर तुम्ही मला फॉलो करताय तर तुम्हाला माहिती आहे मर आवाज आपण लिहिणार M E R, M E R. So माझे जे विद्यार्थी आहेत अभ्यास करतायत ते मर शब्द असे लिहितील. आता इकडे लक्ष द्या, आता तुम्हाला ज लिहायचं आहे मर. आता तुमचा जो ज आहे तो तुम्हाला काय वाटतोय, डी जी ई लिहायचं की जी ई लिहायचं? तरी लक्षात ठेवा, स्वरानंतर जर तुम्ही जी लिहिताय आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला कळलं का दुसरा कोणता कॉन्सोनंट लिहायचा आहे तर तुम्हाला कधीही डी लिहायचं नाही आहे. लक्षात आलं? मर्ज, जसं आता प्लंज, ओके, प्लंज, प्लंज म्हणजे लुटणे किंवा मर्ज म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये मर्ज होणे, एखादी गोष्ट विलीन होणे. ओके, आता प्लंज शब्द तुम्ही कसा लिहिताय, प्ल कसा लिहिताय, तुम्ही म्हणणार पी एल यू, ओके नाही प्ल.
अ. सो तुम्हाला वाटेल की सर अ म्हटलं आहे आम्ही, सो अ नंतर डी जी यायला पाहिजे, पण लक्षात घ्या प्ल नंतर तुम्हाला काय लिहायचं आहे, है ना, न. सो हा तुमचा न आला. सो स्वरानंतर जर मध्ये एखादा लेटर येतोय आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला जी लिहायचं असेल तर तुम्हाला डी नाही लिहायचं आहे. लक्षात आलं? सो सिम्पली कन्सेप्ट आहे. जसं आता हा शब्द बघा, बल्ज. बल्ज म्हणजे फुगवटा. सो आता बक शब्द तुम्ही कसा लिहिणार? बी यू, एवढं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता ल, ल आणि ल नंतर तुम्हाला ज लिहायचं आहे म्हणजे जी. सो सिम्पली मध्ये एक लेटर आला. सो लेटरमध्ये आला की तुम्हाला डी लिहायचा नाही आहे. रिव्हेंज, आणि असे शब्द भरपूर आहेत, लक्षात घ्या इंग्रजीमध्ये असे शब्द भरपूर आहेत. जे तुम्ही मोठे शब्द बघाल ते मोस्टली असे किंवा ए वाले दिसतील, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला डी जी ई लिहिता येत नाही. डी जी ई जनरली छोट्या स्पेलिंगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. रिव्हेंज, आता रिव्हेंज शब्द तुम्ही कसा लिहिणार? आर ई री वे, आणि आता न दिसतोय का तुम्हाला? रिव्हेंज, तुम्हाला समजण्यासाठी मी असं न लिहिलं आहे रिव्हेंज. सो हा न दिसतोय आणि त्यानंतर तुम्हाला ज लिहायचं आहे, सो जी. सो अशा पद्धतीने तुम्ही ज ला समजून घेतलंय अँड I hope या व्हिडिओमधून तुमचा आता हा जो जचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला आहे. सायलेंट लेटरमध्ये डी कसा ओळखायचा, जर तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असतील आणि तुम्हाला याच्यासारखे व्हिडिओज मिळावेत असं वाटत असेल आणि मी सुद्धा ही सिरीज कंटिन्यू करावी अशी वाटत असेल तर डेफिनेटली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करायला विसरू नका. अँड येस, लाईक तर तुम्ही केलंच असणार, सबस्क्राईब येस ते मी सुरुवातीला सांगितलं. जर तुम्हाला आवडलं, तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय असं वाटलं तर डेफिनेटली करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्जमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.